सुटला गट क्रमांक अठरा सुटला या मैदानातला आणि अठरा मध्ये लढत चळवली. गाड्यांवरती लक्ष द्या. कोण होणार गटबाज सेमीला पात्र? अरे आला घरचा साज आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला कोणी टाप टाकला पड्याला समान आड्याल इकडं सूरज. लढत झाली. हा निकाली पंच निकाल द्या. गट क्रमांक अठराचा निकाल सुटला. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये दुरळा उडायला सुरुवात झाली. सुंदर अशी लढत आहे. सुंदर अशी इकडे एकच गाडी पळते, त्याच्या पड्याल तिकडे पिस्टन पळतो, आड्याल इकडे रायबान पळतो. पड्याल विठ्ठल आणि पिस्टन पकड आणि आड्याल इकडे सूरज, दोघात लढत झाली, लढत झाली आणि मा अमोलराव जरा स्टेज पुढची माणसं जरा मागं घ्या. निकाली पंच निकाल द्या आता. हॅलो सोळा फौजी बराच वेळ झाला फायनल. गाड्या सुटल्या. सुंदर अशा मैदानातला फायनल सुटला आणि सुंदर अशी लढत चालली. गाड्यांवरती लक्ष द्या. कोण होणार एक नंबरचा मानकरी? आड्याल इकडं गुरु पळतोय, मध्ये सर्जा पळतोय, पड्याल तिकडं वागड्या पळतोय. सुंदर अशी लढत आहे, लढत आहे, लढत आहे आणि निर्वाद वर्चस्व.